नमस्कार बालमित्र हो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. भारतीय घटनेचे शिल्पकार, प्रख्यात कायदेपंडित, विद्वान, दलिताचा सर्वश्रेष्ठ नेता अशा विविध नात्यांनी ते भारतीय जनतेला परिचित आहेत असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांचे मूळ गाव रत्नागिरी जिल्ह्यातील आंबावडे होय. त्यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. बाबासाहेबांचे वडील लष्करात सुभेदार होते. ते सातारा येथे स्थायिक झाले. त्यामुळे त्यांचे बालपण सातारा येथे गेले. दहावीपर्यंत त्यांचे शिक्षण दापोली, सातारा व मुंबई या ठिकाणी. अगदी बालपणापासून ते महाविद्यालयीन शिक्षणापर्यंत त्यांना अस्पृश्यतेचे चटके बसत होते. कितीतरी वेळा त्यांना मनोभंग झाला. त्यांचे माध्यमिक व महाविद्यालयीन शिक्षण मुंबईत झाले. परदेशात जाऊन त्यांनी अर्थशास्त्र या विषयात MH, PhD या पदव्या मिळवल्या. काही दिवस त्यांनी बडोदा संस्थानात नोकरी केली. काही काळानंतर ती नोकरी सोडून मुंबईतील एका कॉलेजमध्ये अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून काम केले. 1920 मध्ये त्यांनी मूकनायक हे पाक्षिक सुरू केले. 1920ला कोल्हापूरमधील माणगाव येथे अस्पृश्यता निवारण परिषद भरली. त्यावेळी शाहू महाराज म्हणाले, डॉ बाबासाहेब आंबेडकर हेच तुमचे नेते असून ते तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. इसवी सन 1920 मध्ये डॉ बाबासाहेब आंबेडकर अर्धवट राहिलेले शिक्षण पूर्ण करण्यासाठी इंग्लंडला गेले. तेथे ते DSc व वकिलाची परीक्षा उत्तीर्ण झाले. वकील झाल्यावर आपल्या बांधवांच्या न्यायासाठी लढायचे ठरवले. 1924 मध्ये बहिष्कृत हितकारिणी सभा या संस्थेची स्थापना केली. त्यांनी महाड येथे चवदार तळे सत्याग्रह करून तळ्याच्या पाण्यावर अस्पृश्यांचाही हक्क आहे, याची जाणीव करून दिली. तसेच सामाजिक विषमता व उच्च-नीच भेदभाव यांचे समर्थन करणाऱ्या ग्रंथाचा प्रतिकात्मक निषेध केला. तसेच नाशिकच्या काळाराम मंदिरातील प्रवेशासाठी सत्याग्रह केला. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स education सोसायटीची स्थापना करून मुंबईत सिद्धार्थ महाविद्यालय व औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालय या संस्था काढल्या व नावारूपास आणल्या. दलित विद्यार्थ्यांसाठी काही वसतिगृह चालवली. 1930 ते 1932च्या गोलमेज परिषदेला अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून ते हजर राहिले. 1932मध्ये झालेला पुणे करार प्रसिद्ध आहे. यात अस्पृश्यांसाठी कायदेमंडळात राखीव जागा असाव्यात असे मान्य झाले. त्यांनी स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना केली. डॉ. आंबेडकर भारतीय घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी राज्यघटनेच्या निर्मितीत सिंहाचा वाटा उचलला. म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात. पुढे मंत्रिमंडळात केंद्रीय कायदेमंत्री हे पद दिले. त्यांनी परिश्रमपूर्वक हिंदू कोड बिल तयार केले. त्यांनी अनेक पुस्तके लिहिली. अस्पृश्यांना न्याय मिळण्यासाठी त्यांनी धर्मांतराचा निर्णय घेतला. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मशताब्दी महोत्सवाचा योग साधून 14 एप्रिल 1990 रोजी त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान प्रदान करण्यात आला. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.